नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आई बाबा आणि मी मध्ये. मस्त छान असं वातावरण झालंय आणि आम्ही चाललोय रायगडला भाऊबीजेसाठी.
दिवाळी गाई बसवाळी गाई गेली उडून, गावाला गेली फोडून.
गाई म्हशी कोणाच्या?
लक्ष्मणाच्या.
पहिला हळदी लावायची हा ना.
तुला उजेड येतो का बंटी?
तांदूळ ठेव, टाक डोक्यात देवी ताईच्या.
ताई बोलत नाही ती.
आणि अंगठी अशी गोल गोल फिरव.
असं असं.
आणि मग तिला गोड खाऊ दे.
पेपर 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 काढला ना?
असं ना, असं असं असं.
अशी हा काढली. आणि तिला हॅपी भाऊबीज बोल.
तू दे तिला.
छान आहे.
तू दे, तू दे.
उलट उलट.
अरे बाप.
इकडे
किती वेळ?
बस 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 बस, ठेव
चूज आहे ना आपली, चूज आहे आपली दुसरी.
नाकावर.
कसं लावून दिला आज?
चिव मला बोलते, मला त्या पृथ्वीला एक प्रश्न विचारायचा आहे. ते फोन
आणि खाऊ.
राम थोडा मोबाईल झाला.
वेळ्या बहिणीची वेणी माया.
अरे तिला नको ना देऊ शकतो.
करू नका का?
हा?
थोडा ब्लर करा.
चालू आहे का हे सगळं? असं असं टाकणार आहे बरं का मी आवाज मी बॅकग्राऊंड मध्ये येणार नाही मी.
मला माहितच आहे व्हिडिओ चालू.
रक्षाबंधन सारखंच भाऊबीजेला सुद्धा आम्ही सगळेजण एकत्र जमा होतो एकाच घरी. खूप सारी मजा मस्ती करतो आम्ही भावंड आणि खूप धमाल येते.
नाक गोली त्याची, नाक गोली कशी विचार.
अरे फोटो काढ.
हा फोटो का? हा.
असं का?
आम्ही घरी खूप उशिरा पोचलो, जवळजवळ दहा साडेदहा झाले ते पोचायला. त्यानंतर थोडं स्वयंपाकाला मदत आणि नंतर आम्ही जेवलो आणि त्यानंतर आम्ही भाऊबीज करायला घेतलेले एकदम मस्तीमध्ये, उत्साहामध्ये, एकमेकांना चिडवत, एकमेकांची टांग खेचत आम्ही सगळं करत होतो. तुम्हाला खोटं वाटत असेल पण आत्ता रात्रीचे वाजलेत एक, एक वाजता आमची भाऊबीज सुरू आहे.
शर्ट गुंडून द्यायला पाहिजे होता.
चांगल्या पद्धतीने द्यायची इच्छा नव्हत मला.
चॉईस चॉईस कोण करणार?
वो ए स्वागतच स्वागतच स्वागतच.
ठीक आहे, लेकिन गेल्या वर्षी ती चॉईस लावली या वर्षी.
अरे तो येतो रे जाता जाता. सरळ सरळच जाऊ दे.
मग जाऊ दे ना.
अरे ऍक्च्युली त्याला नसतं ते.
लगेच झाकलं बघ वेदूने, लगेच झाकलं कपाळाचं.
जय मल्हार.
टॅलेंटेड आहे सगळा.
हा शर्ट भारी आला.
त्याला पण आहे का?
बाय बाय.
निघतोय ना तो का नाही का?
आम्ही दोघे येतोय छान छान.
नाहीच या चॉईस या वर्षाची.
ये
सांगितलं ना मला.
हा
तुझा ब्लॅक वाला चांगला होता, कपडा चांगला मिळाला.
आमच्याकडे फक्त बहीणच गिफ्ट घेते असं नाही बरं का, बहीणसुद्धा गिफ्ट देते. म्हणजे कोकणात तरी असंच चालतं सगळीकडे की भाऊबीजेला बहीण ही भावाला गिफ्ट देत असते आणि भाऊ बहीणला गिफ्ट देत असतो. मी आत्तापर्यंत पुण्यात असं कधी बघितलं नाही आहे, पण आमच्याकडे असंच चालतं सगळं.
बाबा कापाल मारतो अजून बाबा कापाल अजून
सिंदूर भरते काय?
तसं आता ते येतं ना, काय येतं ते सिंदूर भरतात ते
हा, त्या गोंधळाला बसतो ते तुमच्या
माझा गोंधळ होणार नाही ना म्हणून असं लावलं.
मधल्याचा नसतो, शेवटचा आणि पहिल्याचा असतो.
भावाला
त्यामुळे कुणाला काय गिफ्ट मिळणार ह्याची खूप जास्त एक्साइटमेंट असते. कुणाला कुठला ड्रेस मिळणार आहे, काय मिळणार आहे हे बघायला खूप मज्जा येते. प्रत्येकजण पटकन उघडून बघतो की काय गिफ्ट मिळालं आहे ते, आणि ट्राय पण करतो जर कपडे असतील तर.
बघ पारस पन्नास एम पाचशे.
हा तेच आहे. सिर्फ कलर बदलो, शर्ट ले लो.
काय सिरियस पणच नाही सिरियस.
बघू सिरियस पण.
असले
ए थांब्या.
आईच्या गावाची सगळा टाकणार आहे दादा.
हे बघ काय करते.
भावाला
सगळ्यांचा मनवट भर. चकलूने बबलूला पूर्ण रंगवलं, कपाळाचा मळवट भरला. पृथ्वीने चान्स मारला आणि तिने पण मामाचा कपाळ भरून टाकलं हळदी कुंकवाने. सुमाने वेदूला गिफ्ट दिलं होतं शर्ट, तर ते शर्टमध्ये चुकून जे ते टॅग असतं अडकवलेलं ते पण त्याच्याबरोबर बाहेर आलं, जे लॉक असतं ते पीप पीप वाजतं ते वालं. तर ते सगळेजण काढायचा प्रयत्न करतायत जेणेकरून शर्ट वेदूला घालता येईल. अरे याला बर्फीच नाहीये,
का ते कुठं नाही मिळणार का?
दुकानात नाही ग.
गोड खाली आहे बबलूने सारा.
बंद कर. मला गया.
अरे
नाही होत, अडकला पेमेंट, डिजिटल पेमेंट.
ये देखो, ये हो गया पेमेंट.
नाही हुआ.
पोपटला.
मोठाच घेऊ, तुम्ही अल्टर करून घे.
हा,
त्याला काय
नाही, प्रेस करा, प्रेस करा,
काय बाबी?
पुढे प्रेस करा.
ते आफ्टर बेरिंग
लागेल.
जाऊ दे वेदूला, कप शर्ट नको आहे, कशाला एवढं टेन्शन घेते? वेदू पाहिजे का?
मी घेतो का पण मी घेतोय का पण टेन्शन?
बघ ना.
काय आलं नाही, पैसे दे काय. तू व्हिडिओ काढले वाटते.
नाही तुला
आणि इथं मी अशी हिडून
जाते.
माझ्याकडून घे.
म्हणजे किती वेळ?
हे वेदांत आपले कपडे चेक करत असताना.
त्याला म्हणजे घालून दाखवा.
बरं, फोटो पण काढायचा आपल्या सगळ्यांना मिळून एकत्र.
त्यांना लागतं.
काय रंगव.
तुला नाही मला हा.
हा महाकाल.
माझ्यासाठी.
डबल एक्सेल बोलला तो काय ऐकते का माझं?
चापट.
थांब.
इथून काढ ना व्हिडिओ आता.
अरे
का?
वाईट याला आवडत नव्हतं ना, वाईट मध्ये
पण असं खायचं असतं बेट्या.
नंतर एवढं शेंडी नाही.
नाही, त्याच्यात चापट चल ते तू घाला.
घे, तुला काय पाहिजे? वाईट आलं माझ्याकडे.
तसं नको देऊ, तसं ते.
असं मला नुसते वाईट आहे.
बाबा मेला खाऊन खाऊन माझ्या हातात शायनिंग मारतोय.
तसं नाही खाल्ला तसं.
खाल्लंयस, तुला माहिती मी काय करते ते.
खायला दिलं तुझे तुला.
पैसे
ओले काय पाहिजे?
अरे ते बाथरूम मध्ये घे. भाऊ, तर आधाला फ्लश के करायला. ए?
हे तुम्ही विदाउट कट करता टाकणार आहे.
अरे तिचे आनंद.
ए ताई, बघ रे, बाहेर नाही चांगलं वाटत ते.
रंगवायला घातलाय
नाही रे, मी एवढा नाही रंगवला दादा.
बघ बरं.
आजच बघतोय ना.
एक हात से दो, एक हात से लो.
बर्फ काढून
आखू रात्री दीड वाजता सुद्धा ऑफिसचं काम करत बसली होती. आमची ऑफिस झाल्यानंतर ती आली आणि या तिघांना पटकन ती ओळून घेतलं एकदम घाई गडबडीत.
टू एक्स मध्ये बघा. खायला का अंघोळ घालते का त्यांनी? मम्मी वा, इथं खायला भेटत नाही लोकांना, वाया घालवतो. नॉनसेन्स.
आता कस घुमते ती. अरे ताट घे इकडं. अरे यार, पैसे टाकायचे होते यार, बर्फी पण देत नाही खायला यार.
अरे सॉरी, बोललो ना.
नाही नाही, घे आम्हाला.
शी अरे बाबल्या, शा शा.
पाचशे नोट वरती तीच दे ना.
अरे आम्हाला शोधून काढतोय.
वीस रुपये काढले नाही शोधून.
अरे मला झूम करून दाखवायला लागेल ते पैसे.
काय पाणी आहे? तुम्हाला वीस रुपये देतोय. सगळ्यांना वीस रुपये दिले त्यांनी.
घेतो चाळीस रुपये.
दहा रुपये जीप आहे का तुला? डोका टेकायला मागत कोण पण, फक्त केतू फक्त मला केतन आणि मंदारने डोकं टेकलं.
आता मग आमच्या इथे व्हिडिओ चाल. मग वहिनी माझे.
चला, सेल्फी काढ पटकन.
त्यांना चिकन.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात.